भराडी तालुका आंबेगाव येथील कुरकुटे मळा चौफुला थापलिंग रोडवर असलेले शेतकरी यांच्या घरापाशी बिबट्याचा छोटा बछडा आढळून आला असून सदर बिबट्याला वन विभागाने ताब्यात घेतले आहे. कुरकुटे मळा येथे खंडू दशरथ कुरकुटे हे शेतकरी राहत असून सकाळी ते 7:30 वाजता घराच्या बाहेर आले असता त्यांना घराजवळ बिबट बछडा दिसला. यावेळी बाळू दशरथ कुरकुटे यांनी वन विभागाला कळवले. वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी विकास भोसले यांच्या सूचनेनुसार वनपाल आर्यन फुलमाळी, वनरक्षक PS Potre, वनसेवक महेश टेमगिरे, शरद जाधव, संपत भोर, रेस्क्यू टीम यांनी घटनास्थळी भेट देत बछड्याला पिंजऱ्यात जेरबंद केले आहे. सदर परिसरात बछडा सापडल्यामुळे या ठिकाणी मादी देखील असण्याची शक्यता आहे. वन विभागाने या ठिकाणी पिंजरा लावून मादीला जेरबंद करावे अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.